आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वाभिमानीच्या प्रशांत डिक्करांना खंडणी प्रकरणी अटक. शेतकऱ्यांकडून उकळली 5 लाखाची खंडणी. शेतकऱ्यांची शेंगाव पोलिसात तक्रार. जिगाव प्रकल्पातून जास्तीचा मोबदला मिळवून देण्यासाठी घेतली खंडणी. शेतकऱ्यांकडून प्रशांत डिक्कराला लुटपाट. डिक्करला पोलिसांनी घेतले ताब्यात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे विदर्भ प्रमुख प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी खंडणी घेतल्याचा आरोप केलेला असून आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातील जिगाव कार्यालयात प्रशांत डिक्करला शेतकऱ्यांकडून लूटपाट झालेली असून पोलिसांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून खंडणी प्रकरणात डिक्कर यांना अटक केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प असलेल्या जिगाव या महत्वाकांक्षी प्रकल्पात गावठाण क्षेत्राकरिता शासनाने शेतकऱ्यांच्या शेती भूसंपादित केलेली असून त्यासाठी मोबदला शेतकऱ्यांना दिला जात आहे. मात्र हा मोबदला प्रति हेक्टर 40 लाख रुपये मिळवून देतो असे आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा आरोप करीत आणखीन पैशासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीतील विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर हे त्रास देत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी करीत आज शेगाव येथील जिगाव प्रकल्पाच्या कार्यालयात शेतकरी व अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये प्रशांत डिक्कर यांना शेतकऱ्यांनी लुटपाट करीत बैठकीतून हाकलून लावण्याचा प्रकार समोर आलेला आहे व खोटे बोलून आमचे घेतलेले 5 लाख परत द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी डिक्कर यांचेकडे केली. डिक्कर यांनी पैसे परत द्यायला नकार दिल्यानंतर शेतकऱ्यांनी डिक्कर यांना मारहाणीचा प्रयत्न केला. याच घटनेची माहिती मिळताच शेगाव पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर प्रशांत डिक्कर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने संग्रामपूर तालुक्यातील हिंगणा कवठळ या गावाच्या सरपंचा पुष्पा संदीप मोरखडे यांनी रितसर शेगाव शहर पोलिसात तक्रार नोंदविली. यावरून प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात खंडणीसह विविध कलमान्वये गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल. आरोपी ताब्यात आहे.
स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर हे शेतकऱ्यांनाच ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून आमिष दाखवून पैसे उकळण्याचा प्रकार करीत आहे, अशी तक्रार आज शेतकऱ्यांनी पोलिसात नोंदविली आहे. आमची एवढीच मागणी आहे की डिक्करांनी आम्हाला मिळत असलेल्या आर्थिक मोबदल्यात ढवळाढवळ करू नये व ब्लॅकमेल करू नये व डिक्कर यांचेवर 5 लाख घेतल्याप्रकरणी खंडणीची कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
सांगा, काय नाव तुमचं?
विटखेडसाठी मी पुष्पा संदीप मोरखडे, हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
काय झालं?
आम्ही ना आमची शेती जी आहे ना ती इटखेडसाठी दिलेली आहे नवीन गावठाणसाठी.
नवीन गावठाण.
तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब 15-8 दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की मला तुम्ही पैसे द्या 5 लाख रुपये. मग आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना 5 लाख रुपये दिले.
40 लाख रुपये पैसे
हां, ते म्हणत की आम्ही तुम्हाला 40 लाख रुपयानं तुमचं मोबदला देतो, जमिनीचा मोबदला देतो.
जमिनीचा मोबदला देतो.
तर आम्ही म्हटलं बरं बा. मग ते आज ते म्हणत आज ते संग्रामपूर वरड बकालून पतुर्डा फाटा इकडे आले. आज 8 वाजतापासून आम्ही 12 वाजे ते लोक दोनशे शेतकरी होते. आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही जाऊ नका प्रकल्पात, आज वेगळे हां, तर बुवा तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, आम्ही तुमच्या पाया लागतो, तुम्ही जाऊ नका त्या दिवसा प्रकल्पात, आमची नुकसान करू नका शेतकऱ्याची, आम्ही भूमी आणून राहिलो.
नाही, मग आज त्यानं वेगळी डिमांड, एकराले 5 लाख रुपये द्या म्हणून,
तर त्यानं काही ऐकलेच नाही, आमची जमीन चालली, त्यानं काही ऐकलंच नाही. त्यानं तुम्ही आता आम्हाला 5 लाख रुपये एकरानं पैसे द्या.
नाही तर मी तुमच्या विरोधात आंदोलन.
नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करतो.
हां,
मग आज काय झालं इथे प्रकल्पामध्ये?
ते प्रकल्पात आले, ते ऑफिसमध्ये आले, तसे आम्ही गेलो. आम्ही म्हटलं की बुवा तुम्ही अटी काही करू नका नवीन,
आम्ही पैसे दिले नाही म्हणून ते आमच्या विरोधात
आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून ते आमच्यावर ते असे आंदोलन करून राहिले.
आंदोलन करायला
आता काय तक्रार दिली तुम्ही पोलिसात?
पैसे मागे
पैसे मागितले म्हणून त्यांनी.
काय मागणी आहे तुमची?
हां
काय मागणी आहे तुमची आता?
तक्रार केली.
हां.
तर आमची मागणी एकच आहे, तक्रार करता जे आहेत ते पुष्पा संदीप मोरखडे, हां, ते माझी पत्नी आहे.
माझी
आणि याच्यात आमची फक्त एकच अशी अट आहे सरकारले की बुवा जे हे होऊन राहिलं याच्यात आम्हाला कास्तकार लोकांले कोणत्याच प्रकारचे नुकसानग्रस्त झालं नाही पाहिजे आम्ही, आणि हे लोकांची जे डिमांड आहे हे थांबली पाहिजेत. कारण की हे वारंवार त्रास देणे, फोन करणे, घराच्या अवतीभोवती चकरा मारणे, कारण घरी कोणी नसते, रात्रंदिवस या लोक जे हे 8 दिवसापासून यांना परेशान करून सोडलं.
किती लोक होते मागणार त्यांच्यासोबत?
तर त्याच्या जवळजवळ 4 ते 5 लोक असतील ते. कधी एक माणूस येते, दरवाजा वाजून जाते, बरं सर रात्रंदिवस असं हे कंटिन्यू चालू आहे.
तुम्ही
तक्रार किती लोकांच्या विरोधात दिली तुम्ही?
तर तक्रार आम्ही फक्त त्या एकाच माणसाला ओळखत होतो, प्रशांत डिक्कर, आणि त्याच्यासोबत जे होते त्याची आम्हाला ओळख काही पुरली नाही. मग आम्ही
5 लाख रुपये एकरान पैसे द्या, नाही तर.
मागणी आहे तुमची?
तर आता आमची मागणी फक्त एकच आहे की बुवा जे आम्हाला हे त्रास देऊन राहिले ना, तर येईना आम्हाला फक्त त्रास देऊ नये. जे शासन आम्हाला काही मदत करायची असेल ते त्याच्या हिशोबाने करणार आहे. हां, आणि आमच्या याच्यात जे हे आम्हाला तकलीफ देऊन राहिले की बा तुम्ही आम्हाला 5 लाख रुपये एकरान पैसे द्या, मी तुम्हाला 40 लाख रुपये एकरान त्याचा मोबदला देईन, हे असा मानसिक आणि हा बाकीचा त्रास झाला नाही पाहिजे.